आषाढ पौर्णिमा वर्षावास प्रारंभ.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
जगामध्ये बुद्ध उत्पन्न होणे सुखकारक आहे, असे धम्मपदात म्हटले आहे. बुद्ध उत्पन्न होण्यामुळे जगाचे कल्याण होते. बौद्ध धम्मात पौर्णिमेला फार महत्त्व आहे, कारण भगवान बुद्धांच्या जीवनात ज्या ज्या मंगल घटना घडल्या त्या पौर्णिमेलाच घडल्या आहेत. बौद्ध परंपरेनुसार आषाढ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवसापासून पर्जन्यवृष्टी सुरू होते आणि अश्विन महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी संपते. हा पाऊस 4 महिने टिकतो, म्हणून त्याला चातुर्मास देखील म्हणतात. यावेळी बौद्ध भिक्षू बुद्ध विहारांपैकी एकामध्ये अभ्यास करतात, ध्यान करतात, ज्ञान घेतात. त्यानंतर वर्षाच्या उर्वरित महिन्यात चरिकाला भेट देतात किंवा चरिकाकडे जातात. तथागतांच्या जीवनात पहिली पौर्णिमा आली ती म्हणजे आषाढ पौर्णिमा होय. या पौर्णिमेचे पहिले महत्त्व पुढील प्रमाणे. 1. गर्भमंगल दिन. पौर्णिमेला शाक्य लोकात पौर्णिमेच्या 7 दिवस आधी एक उत्सव साजरा करीत असत. इस पूर्व 563 ला कपिलवस्तूचे राज्यपद राजा शुद्धोधन याच्याकडे होते. राजा शुद्धोधन हा खूप श्रीमंत राजा होता. त्याच्याकडे अनेक राजवाडे, महाल, नोकर चाकर होते. हजारो एकर जमीन होती. त्यावेळच्या रिवाजाप्रमाणे राजा शुद्धोधन हा शेतीत जाऊन त्या दिवसात मजुरांसोबत काम करीत असे. राजा शुद्धोधन व माता महामाया यांना बरेच वर्षे मुलबाळ नव्हते आणि हीच उणीव त्यांच्या जीवनात होती. परंतु ह्या पौर्णिमेच्या दिवशी राजा शुद्धोधन व माता महामाया यांच्या सहवास घडला आणि माता महामाया गरोदर असल्याचे समजले आणि म्हणून या पौर्णिमेला गर्भमंगल दिन असेही म्हणतात. 2. महाभिनिष्क्रमण. कोकणात आजही गावकी आणि भावकीचे नियम शहरात गेल्यावर सुद्धा पाळले जातात.
त्यामुळेच कुटुंबातील वादविवाद, वडिलोपार्जित शेतजमीन, संपत्ती, आईवडिलांची देखभाल या भावकीत सोडविल्या जातात. मग त्यामुळे पोलीस तक्रारी, न्यायालयातील संघर्ष टाळल्या जातो. काही ठिकाणी कुटुंबातील वादविवाद पोलीस ठाण्यात किंवा न्यायालयाने निर्णय दिल्यावरही सुटले नाहीत, त्यात खून होण्यापर्यंत पोचले आहेत. म्हणूनच एकदा मनापासून वाचावे, आमची भावकी चांगली आहे असे म्हणणारे फार दुर्मिळ आहेत, तर दुसरीकडे आमच्यासारखी भावकी कोणाचीच नाही असे म्हणणारे सुद्धा खूप आहेत. खरेच आपल्याच रक्ताची माणसे एकमेकाशी एवढी विकृत का वागत असावीत? हे एक कोणालाच सुटलेले कोडे आहे. अनेक पिढ्या, घरे आणि घराणी यात भुईसपाट झाल्याचा आपला इतिहास आहे. अहंकार मुक्त गावकी, भावकी, समाज असला पाहिजे, त्यातून कोणीच सुटले नाही. तथागत गौतम बुद्ध म्हणजे शुद्धोधन राजाचा पुत्र सिद्धार्थ 20 वर्षाचा झाल्यावर संघाचा सभासद झाले. त्यानंतर 8 वर्षांनी शाक्य आणि कोलियांचे रोहिणी नदीचे पाणी प्रथम कोणी वापरावे यावरून वादविवाद झाला. नंतर त्यांचे रूपांतर भांडणात झाले, त्यात मारामारी झाली. शेवटी दोन्ही राज्यातील लोकांनी युद्ध करण्यासाठी ग्रामसभा घेऊन ठराव घेण्याचे ठरविले. युद्धात रक्तपात होणार, त्यात आपलीच माणसं मारली जातील यासाठी सिद्धार्थ यांनी त्या युद्ध करण्याच्या ठरावाला विरोध केला. संघाचा निर्णय युद्ध करण्याचा झाला होता. संघाचा निर्णय सर्व सभासदांना बंधनकारक असतो. ज्यांना तो मान्य नसेल त्याला गृहत्याग, राज्यत्याग करावे लागते. राजपुत्र सिद्धार्थ यांनी युद्धात भाग घेण्यासाठी गृहत्याग, राजत्याग केला, हा इतिहास आहे. अहंकार मुक्त गावकी, भावकी, समाज नसला तर काय घडू शकते त्यांचे हे जागतिक पातळीवरील उदाहरण आहे. जगातील विविध समस्या व समस्त दुःखाच्या कारणाचे मूळ शोधण्यासाठी सिद्धार्थ यांनी गृहत्याग केला. राजवैभव, संपत्ती आणि रूपगुण संपन्न पत्नी यशोधरा, एकुलता एक मुलगा राहुल, त्याचप्रमाणे माता पिता यांचा त्याग करावा लागला. सर्व प्रियजनांचा, आप्तेष्टांचा त्याग करावा लागला. सिद्धार्थ गौतमांचा गृहत्याग म्हणजे पलायन नव्हे. त्यांनी सगळ्यांसमोर भारद्वाज ऋषींच्या आश्रमात जाऊन प्रवज्जा घेतली व डोक्यावरील केस काढले. काषाय वस्त्र परिधान करून हातात भिक्षापात्र घेऊन ते निघाले. त्या दिवशी देखील आषाढ पौर्णिमा होती. ह्या दिवसाला महाभिनिष्क्रमण दिन असे म्हणतात. 3. धम्मचक्कपवत्तन, गुरु पौर्णिमा, कृतज्ञता दिन. वैशाख पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमांनी अनुत्तर सम्यक संबोधी प्राप्त केली.
हा बुद्धांचा जन्म होय. इस पूर्व 528 ला त्यांना गया येथे पिंपळाच्या झाडाखाली दिव्य ज्ञान दृष्टी प्राप्त झाली, म्हणजेच सिद्धार्थ गौतम सम्यक संबौद्ध झाले. त्यांना जे ज्ञान अवगत झाले ते इतरांपर्यंत पोचविण्यासाठी ते गयेतून वाराणसीकडे गेले. सारनाथ येथील ऋषीपत्तन येथे आषाढी पौर्णिमेला त्यांनी कौंडिन्य, वप्प, भद्दीय, अश्वजित, महानाम या 5 परिव्राजकांना आपल्याला प्राप्त झालेल्या बोधीचे ज्ञान सांगितले. त्या ज्ञानाला धम्म म्हटले जाते. त्यांनी जो उपदेश केला, बुद्धांच्या या देशनेला धम्मचक्कपवत्तन सुत्त म्हटले गेले आहे. दुःख नाहीसे होऊ शकते याची घोषणा तथागतांनी या दिवशी केली. आषाढ पौर्णिमेला जगातील सर्वात महान आदर्श गुरुने सर्वात पहिल्यांदा मानव दुःखमुक्तीची, त्यांच्या कल्याणाची देशना दिली होती. म्हणूनच ही पौर्णिमा गुरु पौर्णिमा म्हणून प्रख्यात झाली. धम्मचक्कपवत्तन सुत्तनला पाली त्रिपिटकमध्ये कुठे नमूद केले आहे ते पाहुयात. त्रिपिटक, सुत्त, अभिधम्म, विनय. सुत्त पिटकमध्ये 5 निकाय आहेत: दीघ निकाय, मज्झिम निकाय, संयुक्त निकाय, अंगुत्तर निकाय, खुद्दक निकाय. संयुक्त निकायमध्ये 5 वग्गपाळी आहेत: सगाथवग्गपाळी, निदानवग्गपाळी, खंधध्वग्गपाळी, सळायतनवग्गपाळी, महावग्गपाळी. महावग्गपाळीमध्ये 12 संयुक्तं आहेत: मग्ग संयुक्तं, बोझंग संयुक्तं, सतिपट्ठान सं, इंद्रिय सं, सम्मपधान सं, बल सं, इद्धिपाद सं, अनुरुद्ध सं, झान सं, आनापान सं, सोतापत्ती सं, सच्च सं. सच्च संयुक्तांमध्ये 11 वग्गो आहेत: समाधी वग्गो, धम्मचक्कपवत्तन व कोटिगाम व सीसपावन व पपात व अभिस्मय व पठमामकधनपेयाल व द्वितीयामकधनपेयाल व तियामकधनपेयाल व चतुर्थामकधनपेयाल व पचगतिपेयाल व. धम्मचक्कपवत्तन वग्गोमध्ये 10 सुत्त आहेत. त्यातील पहिले सुत्त आहे धम्मचक्कपवत्तन सुत्त. याच धम्मचक्कपवत्तन सुत्ताची देशना बुद्धांनी पंचवर्गीय भिक्खूंना आषाढ पौर्णिमेच्या दिवशी दिली. म्हणून या दिवसाला धम्मचक्कपवत्तन दिन म्हणतात. जगाला सर्वप्रथम हा आशावाद देणारे तथागत खऱ्या अर्थाने लोकगुरू बनले. म्हणूनच त्यांच्या गुणांचे वर्णन करताना त्यांना सत्था देवमनुस्सान असे म्हटले जाते. सत्था म्हणजे शिक्षक होय. देव आणि मनुष्यांचे शिक्षक म्हणजे तथागत बुद्ध होय. तृष्णेच्या कारणाने जगामध्ये दुःख उत्पन्न होते.
तृष्णेचा त्याग करण्याची पद्धती त्यांनी सांगितले. प्रज्ञाशील समाधीची त्रिविध शिकवण प्रसारित केली. त्यालाच अर्य अष्टांगिक मार्ग म्हटले जाते. ज्ञान देणारी पौर्णिमा असल्याने गुरुपौर्णिमा आणि त्या बोधिज्ञानाचे दान दिल्याबद्दल कृतज्ञता पौर्णिमा म्हणून आषाढी पौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे. 3. वर्षावास. वर्षावास ज्याला पाली भाषेत वसावास म्हणतात. वर्षा म्हणजे पाऊस आणि वास थांबणे, वसणे असा अर्थ होय. वर्षावास ज्याला पाली भाषेत वसावास म्हणतात. वर्षा म्हणजे पाऊस आणि वास थांबणे, वसणे असा अर्थ होय. 2500 वर्षांपूर्वी सिद्धार्थ गौतमाने परिवर्जा घेतली होती. त्यावेळी देशात फार मोठी बौद्धिक खळबळ माजली होती. त्यावेळी ब्राह्मण तत्व खवे धम्म आदिकल्याण मज्झेकल्याण परियोसान कल्याण साथ सभ्यंजन केवल परिपूर्ण परिशुद्ध ब्रह्मचर्यम पकासेत. भिक्खू हो, बहुजनांच्या हितासाठी, सुखासाठी, लोकांवर अनुकंपा करण्यासाठी, मानवांना कल्याणकारी धम्मोपदेश करण्यात तुम्ही प्रवृत्त. ज्ञानांखेरीज निरनिराळे 62 पंथ अस्तित्वात होते. त्यापैकी निदान 6 पंथ लक्षात घेण्यासारखे होते. बुद्धत्व प्राप्तीनंतर बुद्धाने इ.स. पूर्व 528 ला सारनाथ येथे प्रथम धम्मोपदेश दिला व त्यांचा पहिला वर्षावास तिथेच संपन्न झाला. त्यानंतर पुढील 4 महिन्यात जवळपास 60 जणांचा भिक्षुसंघ तयार झाला होता. त्या भिक्षुसंघास बुद्धाने आदेश दिला होता, चर्थ भिक्खवे चारिक बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्थाय हिताय सुखाय देवमनुस्सान. देसेत भिक्खू व्हा. प्रारंभी कल्याणपद, मध्यंतरी कल्याणपद आणि शेवटीही कल्याणपद अशा या धम्ममार्गाचा लोकांना उपदेश करा. लोकांच्या हितासाठी, सुखासाठी, त्यांच्यावर अनुकंपा करण्यासाठी, देवलोकांच्या ज्ञानार्जनासाठी सतत एका ठिकाणी न राहता न थांबता प्रवास करीत राहा. प्रवास करताना दोघांनी किंवा समूहाने प्रवास करू नये, एकट्यानेच प्रवास करावा. बुद्धांच्या आदेशानंतर सर्व भिक्षूंनी काटेकोरपणे नियमांचे पालन करीत पुढील 7 ते 8 महिने चारही दिशांना वर्षाच्या 12ही महिने पायी चारिका करीत गावोगावी धम्मोपदेश करीत होते. चारिका करीत असताना पावसाळ्यात अनेक भिक्षूंना लोक दोष देऊ लागले. ह्या लोक समस्येचा त्रास होऊ लागल्यामुळे त्या समस्या त्यांनी तथागत बुद्धांना येऊन सांगितल्या.
समस्या अशा होत्या की त्याकाळी जे विविध पंथ किंवा वेगळ्या मताचे पंथ होते ते वर्षावास काळात एकाच ठिकाणी स्थायिक होऊन धर्मप्रचार करीत असे, परंतु बौद्ध भिक्षू हा पावसाळ्यात देखील गावोगावी चारिका करीत असे, म्हणून लोक त्यांना दोष देऊ लागले. ह्या श्रमणांना काही कळत की नाही, हे नव्यानेच उत्पन्न झालेल्या तृणावर, गवतावर चालून निसर्गाचे अतोनात नुकसान करीत आहे. त्याचप्रमाणे अनेक पावसाळी जीवजंतू ह्या भिक्षूंच्या पायाखाली येऊन नष्ट होत आहेत. ह्या दोषामुळे अनेक लोक भिक्षूंचा सन्मान करीत नव्हते व त्यांना महत्त्वही देत नव्हते. दुसरे कारण असे आहे की अनेक भिक्षूंकडे एक चिवर असायचे व चारिका करीत असताना ते पूर्णपणे भिजवून जात असे. अनेक भिक्षू आजारी पडत असत, त्यांना नाना प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीचा सामना करावा लागे, अनेकांची उपासमार होत असत. तथागतांनी भिक्षूंकडून ह्या समस्या ऐकून घेऊन याचा उपाय म्हणून पावसाळ्यात आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा एका ठिकाणी 3 महिने वास्तव्य करण्याचा नियम भिक्षू संघास घालून दिला, त्याला वर्षावास असे म्हणतात. तेव्हापासून आतापर्यंत बौद्ध धम्मात वर्षावास नियमित केला जातो. वर्षावास काळात भिक्षू संघाने स्थानिक विहारात अथवा स्तूपात राहून तेथील उपासक उपासिकांना धम्माचा उपदेश करावा. विनयपिटकमधील वर्षावासाच्या 2 महत्त्वपूर्ण काळ नमूद केलेल्या आहेत. वर्षोपनायिका स्कंध प्रकरणात ही वर्षावासाची माहिती दिली आहे. पावसाळ्यात एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करणे भिक्खूंना कठीण जात असे. भिक्खूंच्या सांगण्यावरून बुद्धांनी वर्षावास करण्याची अनुमती दिली. एकदा बुद्धांना प्रश्न करण्यात आला की वर्षावास केव्हा केला पाहिजे. तेव्हा बुद्ध म्हणाले, भिक्खूनो, मी तुम्हाला वर्षा ऋतूत वर्षावास करण्याची अनुमती देत आहे. पावसाळ्याचे 3 महिने भिक्खूंनी एकाच ठिकाणी राहिले पाहिजे. सर्वसाधारणपणे आषाढ पौर्णिमा ते पुढील 3 महिन्याच्या वर्षावासाला पुरिमिका व सुनायिका असे म्हणतात. आषाढ पौर्णिमेनंतर 3 महिने वर्षावास करणे शक्य नसल्यास भाद्रपद पौर्णिमेनंतर पुढील 3 महिने वर्षावास आपणास करता येऊ शकतो. त्याला पश्चिमिका असे म्हणतात. सुरुवातीला वर्षावासाच्या काळात भिकूला एक दिवस सुद्धा वर्षावास सोडून जाता येत नव्हते. जर कोणता भिकू वर्षावासात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेल्यास त्याला दुकट अपराधाला सामोरे जावे लागत. परंतु बुद्धांनी यामध्ये बदल करून वर्षावासाच्या काळात भिक्खू 7 दिवसांसाठी बाहेर जाऊ शकत होते. भगवान बुद्धांनी आपला प्रथम वर्षावास सारनाथ येथे केला आहे. या दिवशी तथागत बुद्धांचे कृतज्ञतापूर्वक स्मरण करूया, ज्यांनी ज्यांनी आपणांना शिकवले, शहाणे केले, नवे काहीतरी सांगितले अशा लोकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करूया.
त्यांचे अनुकरण करून आपणही इतरांपर्यंत ज्ञान पोचवूया. आपल्या सर्वांना धम्मचक्कपवत्तन दिनाच्या, पौर्णिमेच्या व वर्षावासाच्या मनःपूर्वक सदिच्छा.